नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आधुनिकतेच्या झगमगाटात हरवलेली संस्कृती, लग्न संस्कारांचे बाजारीकरण आणि परंपरेचा विसर अशा काळातही संगमनेर तालुक्यातील साकूर गावात डोके कुटुंबानं आपल्या कन्येचा विवाह वारकरी संप्रदायाच्या भक्तिपंथात पार पाडत समाजासमोर एक आदर्श दीपवाट मांडली आहे. जिथं आज विवाह समारंभ म्हणजे खर्चाचा अतिरेक, डीजेचा गोंगाट, दारू पार्टी आणि तात्पुरत्या सौंदर्याचा झगमगाट मानला जातो, तिथं डोके कुटुंबानं वारकरी परंपरेच्या पावन वाटेवरून चालत लग्नासारखा शुभसोहळा भक्तिरसात न्हालेल्या वाऱ्यासारखा पार पाडला. जुन्नर तालुक्यातील सौ शैला आणि श्री गणेश सखाराम भगत यांचे चिरंजीव अभय आणि साकूर येथील सौ कल्पना व श्री ज्ञानदेव गंगाराम डोके यांची कन्या गायत्री या नवविवाहित जोडीचा मंडपात झालेला प्रवेश म्हणजे एक भक्तिपूर्ण दृश्य होतं. टाळ, मृदुंग आणि वीणेच्या संगतीत ज्ञानोबा तुकाराम अभंगाच्या नादात दोघंही मंडपात पाऊल ठेवत होते, तेव्हा उपस्थित प्रत्येकजण क्षणभर विसरून गेला, आपण लग्नात आहोत की एखाद्या दिंडीमध्ये. विवाह मंडप सजलेला नव्हता सोन्यानं, पण सजलेला होता संस्कृतीच्या सोन्यासारख्या रेखांमध्ये. नवरदेव आणि नवरीची हुबेहूब रांगोळी अतिशय देखणी, भावस्पर्शी आणि डोळ्यामध्ये साठवावी अशी. तर बालगोपाळांनी वारकरी वेशामध्ये भजन करत केलेलं नृत्य उपस्थितांच्या मनामध्ये कायमच कोरलं गेलं. या संप्रदायात श्री विठ्ठल हा केवळ एक देव नसून एक जीवनशैली आहे, जिथं जय जय रामकृष्ण हरीच्या घोषात माझे मीत तुकाराम म्हणणाऱ्या संतांची परंपरा आहे.
जिथे सर्व जाती धर्मांना एकत्र आणणारा समत्व भाव आहे आणि त्याच परंपरेत आजही पाऊल ठेवून डोके कुटुंबानं आपल्या मुलीचा विवाह केवळ एक कौटुंबिक सोहळा म्हणून न साजरा करता एक सामाजिक संदेश देत समाजासमोर आदर्श ठेवलाय. ही परंपरा टिकवणं म्हणजे मागासलेपणा नव्हे, तर तीच खरी प्रगतीची वाट. हा विवाह पाहण्यासाठी साकूरसह आजूबाजूच्या गावांमधील शेकडो नागरिकांनी गर्दी केली. या विवाह सोहळ्यानं दिलेली शांती, भक्ती आणि सोज्वळतेचा संदेश इतका प्रभावी ठरला की आता परिसरात अनेक पालक आणि युवक या प्रकारचे विवाह करण्याचा विचार करू लागलेत. अशा प्रेरणादायी विवाह सोहळ्यांची समाजाला आज नितांत आवश्यकता आहे, कारण आधुनिकतेच्या वादळात माणूस हरवत चाललाय आणि तिथं अशीच वारकरी वाट त्याला पुन्हा आत्मदर्शन घडवते. विठ्ठल नामाचा गजर करत सोज्वळतेच्या वेशात वारकरी भावनेनं नटलेला हा विवाह हा केवळ एक विवाह नव्हता, ही होती एक चैतन्य यात्रा. DS news 24साठी अश्विनीपुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.